फलटण शहरातील सोने चांदी खरेदी करण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच अशोक गांधी ग्रुप यांचे अशोक ज्वेलर्स अँड सन्स. आमचा पत्ता अहिल्यादेवी चौक, फलटण. आमच्या इतर शाखा: अशोक ज्वेलर्स, महावीर स्तंभाजवळ, मुधोजी हायस्कूल गेट नंबर 3 समोर, फलटण. रत्न ज्वेलर्स, उघडा मारुती मंदिराजवळ, रविवार पेठ, फलटण. तुमच्या प्रत्येक सोनेरी क्षणांसाठी अशोक ज्वेलर्स अँड सन्स, फलटण.
सावता महाराज यांची पुण्यतिथी. सभेच्या सुरुवातीलाच आपण श्री संत सावता महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आपण सभेला सुरुवात केली. त्यांना आपल्या सर्वांच्याच वतीने मनापासून या ठिकाणी अभिवादन करतो आणि आपलं काम करत असताना त्या ठिकाणी ईश्वराची भक्ती, ईश्वराची आराधना कशी करावी आणि सर्व आपण एकच आहोत याचं ज्ञान देणारे, याची शिकवण देणारे श्री संत सावता महाराज हे होते आणि आपल्याला सर्वांना त्यांचा सार्थ निश्चितच आपल्या सर्वांना फार मोठा अभिमान. या कार्यक्रमासाठी आवर्जून ज्यांनी वेळ दिली आणि आज कार्यक्रम ज्यांच्या हस्ते विविध आपण या ठिकाणी डिजिटल उद्घाटन केलं, काळाप्रमाणे आपणही बदलत चाललेलो आहे. आणि थोडंसं पावसाचं त्या ठिकाणी मी व्यत्यय पावसाला कधीच म्हणणार नाही, पावसाला व्यत्यय म्हणणं फार मूर्खपणाचं आहे. थोडा जास्त झाला तरी फलटणला खपतो, परंतु नसला तर मग मात्र फार मोठी त्रास होते. पण त्यातूनही थोडे आपल्याला उघडीप मिळालेली आहे. ते श्रीमंत रामराजे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे माननीय आमदार दीपकराव चव्हाण साहेब, बाळासाहेब शेंडे यांनी कारखान्याच्या संदर्भात आपल्याला माहिती दिली. त्याचप्रमाणे धनंजय पवार, भीमदेवराव बुरुंडे, वास्तविक व्यासपीठावरील असणारे सर्वच मान्यवर, आपण पुढे असणारे सर्व मान्यवर, सर्व पत्रकार बंधू, माफ करा मी कुणाचीच नावं घेत नाही याकरता, कारण कधी ठिपकायला लागेल हे सांगता येत नाही, म्हणून मी फार आपला वेळ घेऊ इच्छितो. या ठिकाणी कोर्टीला विविध कार्यक्रम, विविध जे काही योजना, विविध म्हणजे पाणी पुरवठ्याच्या योजनेपासून त्या ठिकाणी सोलर त्या ठिकाणी आपण बसवणार आहात. सोलर बसवणारी मला वाटतं ही पहिली ग्रामपंचायत असेल की पूर्ण नळ पाणी पुरवठा योजना ही सोलरवरती त्या ठिकाणी सुरुवात करणारी पहिली ग्रामपंचायत असेल. आणि हे विविध कार्यक्रम विविध भागातून फंडातून पैसे त्या ठिकाणी उपलब्ध, निधी उपलब्ध झाला आणि त्यामुळे आपल्याला हे पूर्ण करता आलं. काही होऊ घातलं. आणि हे सर्व आपल्या गावच्या सरपंच, उपसरपंच आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी आवर्जून मी दत्तोपंत अण्णांचं या ठिकाणी नाव घेऊ इच्छितो, कारण कोळकी ग्रामपंचायतीला त्यांचं वेळोवेळी अत्यंत चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळतं आणि अण्णांनाही कल्पना आहे की अण्णांचं मार्गदर्शन ज्या ज्या ग्रामपंचायतीला होतं त्यावेळेला फारशी कुठल्याही प्रकारची अडचण कधी आलेली नव्हती. आता माझ्या आधी या ठिकाणी आमचे उपसरपंच डॉक्टर नाळे अत्यंत पोटतिडकीने या ठिकाणी बोलले. त्याचं कारणच ते आहे की ह्या 5 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने कोळकी ग्रामपंचायतीमध्ये थोडं काटकसरीनेच कामं आपल्याला करावी लागली. बाहेरून आपण निधी आणला याविषयी शंका नाही. आमदार दीपकराव साळुंके, रामराजे आजही MLC आहेत आणि आपल्याला तत्कालीन शासनाच्या माध्यमातून सुद्धा चांगल्या प्रकारचं सहकार्य हे मिळत गेलं आणि त्यामुळं कोळकीला बऱ्यापैकी कामं आपल्याला आली. पण ही वस्तुस्थिती होती. कामटे सर, तुम्ही त्यावेळेला उपसरपंच होता आणि या ठिकाणी नाळेताई ह्या सरपंच झाल्या होत्या आणि त्यावेळेला कोळकीला मोठ्या प्रमाणामध्ये देणं निर्माण झालं होतं. लाईटचं बिल सुद्धा त्या ठिकाणी भरता येणं अडचणीचं झालं होतं. त्यावेळेला गोविंदचं तुम्हाला त्या वर्षाचीच नव्हे तर पुढच्या वर्षाची सुद्धा त्या ठिकाणी आपण गोविंदच्या माध्यमातून जो काही ग्रामपंचायत कर असतो तो ॲडव्हान्समध्ये दिला आणि हळूहळू आपण ती मार्गी लावली. काटकसर करावी लागली. काटकसर करत असताना त्या ठिकाणी अनेक सदस्यांना सुद्धा ती अडचणीची वाटत होती. ग्रामस्थांचा फारसा प्रश्न येत नव्हता, कारण आपण वेगळ्या कोणत्या तरी निधीतून तो विकासाची कामं आपण कधीच थांबवली नाही, ती चालूच ठेवली. आणि असं करता करता आज त्या ठिकाणी पकारेताई सरपंच आहेत, डॉक्टर नाळे उपसरपंच आहेत. आज कुठंतरी कोळकी ग्रामपंचायत ही आर्थिकदृष्ट्या स्थिर झालेली आपल्याला दिसून येते. काही कारणं होती, माझ्या आधीच्या वक्त्यांनी ती कारणं आपल्याला सांगितली. त्यावेळेला कोण नेमकं सरपंच होता आता तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, मी ते काही सांगण्याची आवश्यकता नाही. आणि त्यानंतर निवडणुका झाल्या, निवडणुकीनंतर ही जी काही परिस्थिती निर्माण झाली होती त्यावर आपण ती टप्प्याटप्प्याने क्रमाक्रमाने मात करत आता पुन्हा आर्थिकदृष्ट्या सबल अशा प्रकारची कोळकीची अर्थव्यवस्था कोळकी ग्रामपंचायत आणली आहे असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. आता त्याला कोण जबाबदार होतं कोण जबाबदार नाही यात मी आत्ता काही जाऊ इच्छित नाही. आपण या ठिकाणी माझ्यापूर्वीची वेगवेगळ्या प्रकारची भाषणं आपण पाहिली. ज्यांना प्रत्यक्षात त्या ठिकाणी आज जाणवतंय, आमच्या रेश्माताई या ठिकाणी बोलल्या, डॉक्टर नाळे बोलले, की आपण कामे करतोय, त्या सभापती होत्या, त्यांनाही माहिती कशा प्रकारे कामं चालली होती, कशा प्रकारे कामं केली जात होती. आणि एवढं सर्व असताना, एवढं सर्व आपण तालुक्याला, तालुक्यामध्ये असणाऱ्या पदाधिकाऱ्यांना, त्या ठिकाणी नेते म्हणून काम करत असणाऱ्या कार्यकर्त्यांना सर्व भरभरून देत असताना त्या ठिकाणी इकडून तिकडं, तिकडून इकडं जायचं कारण काय आणि त्याची पोटतिडक ह्या ठिकाणी उमटलेली आपल्याला पाहायला मिळाली. आणि वस्तुस्थिती आहे. आता कोळकीचंच उदाहरण घेतलं, आपली सर्वांची जी खंत आहे की कोळकीमध्ये आपण एवढी कामं करतो, मग ग्रामपंचायत सदस्य जे केवळ राजे गटाच्या माध्यमातून निवडून आले ते बरोबर नाहीत आणि अपक्ष आलेले बरोबर आहे, म्हणजे वेगळीच गंमत आहे. पहिलं कोण जायला पाहिजे होतं रमेशराव? तुम्ही सगळे बरोबर राहिले. या ठिकाणी गायकवाड साहेब सुद्धा आहे, पण ही सर्व राजे गटामुळे निवडून आलेली आहे आणि त्यांना कुणाला काय कमी केलंय असं मला काही वाटत नाही. आता रामराजेंनी सचिन रणवरेंचं किती भलं केलं हे रामराजेंनाच माहिती. वस्तुस्थिती आहे का? आता केवळ ते चालू राहावं म्हणून जर उडी मारायची असेल तर ते दुर्दैव. 30 वर्ष आपण केलंच आहे, आता ते तसंच चालू ठेवायला मग दुसरीकडे जायचं, नाहीतर आपलं सगळं बंद पडेल. पण मला एकच आपल्याला सांगायचं, हे कॉन्ट्रॅक्टर असतील, हे विविध वेगळ्या प्रकारचे काही व्यवसाय करणारे असतील, यांच्यावरती दबाव येऊन जो प्रकार चाललेला आहे, मला एकच तुम्हाला सांगायचे की तुम्ही काळजी करू नका, आम्ही सुद्धा खंबीरपणे तुमच्या पाठीमागे उभे आहोत. तुमचं काही बंद पडून देत नाही. रास्त असणारा तुमचा व्यवसाय कुठलाही बंद पडणार नाही, काळजी करण्याचं कारण नाही. आणि जशाच तसं उत्तर देण्याची आमची क्षमता आहे, ती कृपा करून तुम्ही सर्वांनी लक्षात घ्यावं एवढीच मला विनंती करायची. त्यात काय फारसं अवघड नाहीये. काम करणं अवघड असतं, सकारात्मक काम करणं अवघड असतं, नकारात्मक काम करणं फार सोपं असतं. एक अर्ज खरडला आणि टाकून दिला, विषय संपला, मार्ग कामाला लावता येईल. पण चांगलं काम करणं मात्र नक्कीच अवघड असतं आणि ते चांगलं काम करण्याची आम्हाला अधिक सवय. नकारात्मक कामं आजपर्यंत आपण कधी केलीच नाही, पण करता येत नाहीत असा काही कोणी समज करून घेऊ नका. मला सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समिती चांगली पाठ आहे, ती काय कोणी सांगायची गरज नाही, कुठं कोणाचं काय आहे ते चांगलं अगदी माहिती आहे.